राज्याच्या अधिवेशनात आज अर्थसंकल्प अधिवेशन जे आहे ते पार पडलेलं आहे. अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प आज सादर केलेला आहे. यासोबत त्याचबरोबर सोलापुरातील काही प्रश्न जे आहेत त्या या ठिकाणी अर्थसंकल्पात त्यांना मार्गी लागलेले नाहीत. या ठिकाणी सोलापूर शहरवासी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. दादा, आज अर्थसंकल्प जे आहे ते पार पडलं, त्यामध्ये सोलापूर शहरातील जे आहे ते अनेक विषय जे आहे प्रलंबित होते, अर्थसंकल्पामध्ये त्यांचा देखील विषय आज तोडगा निघाला नाही, काय सांगाल?
आणि आता परत एकदा सोलापूरला नेहमीप्रमाणे घंटा मिळालेली आहे आणि ती घंटा अशीच किती दिवस वाजणार आहे हे माहीत नाही आणि कळत नाही. इथे जे काही महत्त्वाचे एक 2-3 विषय आहेत, एक तर तो कार्गो विमानतळ व्हायला हवा. तो कार्गो विमानतळसाठीचा निधी एकदा दिले म्हणून सांगतात, एकदा नाही म्हणतात. आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये आशा होती की जे आता जे एअरपोर्ट जे सुरू आता केलेलं आहे, जे नवीन रिन्युएशन लाली लिपस्टिक लावून जे तयार केलेलं आहे ते तरी सुरू होईल वाटलं तर ते पण नाही. परंतु मूळ जे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सोलापूरला मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय येण्यासाठी जो कार्गो एअर म्हणजे त्याला काय म्हणतात, कार्गो विमानतळ जे होणार होतं त्याच्यासाठी काहीतरी तरतूद होईल अशी वाटली होती, तोही विषय नाही झाला. त्याचबरोबर महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकाच्या बाबतीतला निधीचा विषय तोही प्रलंबित राहिला. त्याच्यानंतर सोलापूर युनिव्हर्सिटीच्या बाबतीमध्ये जे काही मोठमोठे जे विषय आता आपल्याला सुरू करायचे आहेत, जे काही त्याचे डेव्हलपमेंटच्यासाठीचे जे काही वेगवेगळे विषय सुरू करण्यासाठीचे जे काही अर्थ सहाय्य त्यासाठी लागणार होतं त्यासाठीही काही मिळालेलं नाही आहे. तर मला असं वाटतं की आत्ता सोलापुरातल्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आहे की सोलापूरला कुठंतरी काउंट केलं गेलं पाहिजे आणि सोलापुरातल्या आमदारांनी कुठंतरी उपद्रवी मूल्य व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि जर असं जर नाही झालं तर सोलापूरला कायमच घंटा मिळत राहील.
लाडकी बहिणींना देखील बोललं गेलं होतं की 2100 रुपये देतो म्हणून, मात्र आजच्या या अधिवेशनात त्याची तरतूद देखील झाली नाही.
नाही नाही, चुनाई जुमला असणार ना, 15 लाख जसं तसं हे एक विषय. पण मुळातच आमचा विषय असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेमधून जे 1500 रुपये दिले जातात तर ते खरंच ज्यांना गरज आहे त्यांची शहानिशा करून तशा लोकांना जर ती रक्कम दिली तर ते योग्य होईल. पण 2100 रुपयेचं इलेक्शनचं चॉकलेट होतं, लॉलीपॉप होतं, ते दिले आणि ते लॉलीपॉप त्यांना विषय झाला.
धन्यवाद. या आपण जर पाहत असाल तर एकंदरीत सोलापूर शहरवासियांना जे आहे ते चॉकलेट मिळाल्याचं या ठिकाणी सोलापूर शहरवासियांकडून बोललं जात आहे. राजनीती न्यूजसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.